हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हा,
This call will be recorded.
हा.
आपण कोण बोलत आहे?
हॉटेल भाग्यश्रीवरून बोलतो, बोला.
अच्छा, आपलं नाव काय?
कोण आहे?
आपलं नाव काय?
अहो, तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत ना, आम्हाला ते पाहिजे.
हा, बोला.
तुम्हीच बोलत आहे का?
हा.
तुमचे व्हिडिओ जे आहे, तुम्ही जे व्हिडिओ टाकता ना,
हा.
ते बकरे कापलेले वगैरे,
हा.
एवढं तुम्ही काय एवढं आवचा बाव का करता एवढं मोठ्या मोठ्याने तुम्ही? नेमकं तुम्ही काय सिद्ध करायचं आहे व्हिडिओ मध्ये?
हो. म्हणजे?
व्हिडिओ मध्ये तुम्ही एवढं दाखवते ना की आज आठ बकरी कापली, संध्याकाळी बारा कापणार आहे, उद्याच्याला चौदा कापणार आहे. हे कापून कापून तुम्हाला असं काय सिद्ध करायचंय?
कशाचं काय करायचं?
सिद्ध काय करायचंय तुम्हाला व्हिडिओ टाकून असं?
म्हणजे?
हॉटेल तुमचं चालतंय, आम्हाला दिसतंय, पण तुम्ही जग जाहीर का करते?
तुम्ही कोण बोलता?
हा, तुम्हाला मी सांगेन कोण बोलत आहे ते. फक्त तुमच्याकडे थोडीशी मी माहिती घेत आहे, फक्त तेवढं मला सांगा.
हा.
आम्ही तुमच्या हॉटेलला भेट पण देणार आहे आणि तुम्हाला पण छानपैकी भेट देणार आहे.
हा.
हा, तुम्ही काय असं करत आहे?
नाव तुमचं?
दुसऱ्यांच्या पोटावर पाय का आणता तुम्ही?
म्हणजे कशानं पोटावर पाय?
आ?
कशानं पोटावर पाय?
उद्यापासून तसे व्हिडिओ टाकायचे बंद करा. जे हॉटेल चालते ना ते व्यवस्थित चालू द्या.
का?
कशाला उगा एवढी दहा बकरी कापली, पंधरा कापली, कशाला एवढं लोकांना का दाखवते?
तुम्हाला तुम्हाला अडचण त्यातली मला सांगा आधी.
अडचण डायरेक्ट तिथं तुम्हाला समोरच आल्यानंतर दाखवणार आहे.
बर.
हो.
हं, तुमचं नाव सांगा की.
आमचं नाव का?
हा.
आमचं नाव सांगेन की समोर आल्यानंतर तुम्हाला कळेल माझं नाव काय ते.
असं सांगायला काय झालं आता?
तुमचं नाव काय तेवढं मला सां- कळू द्या.
अहो, तुमचं सांगा आधी.
मला तुमचं नाव कळू द्या ना, आम्ही तुमच्या हॉटेलला भेट देणार आहे ना.
या की, या मग इथे या.
तुमचं नाव सांगा मला.
इथे या की, इथं आल्यावर सांगतो की.
मग तिथं कुठे यायचं, पत्ता तरी सांगा.
तुळजापूर धाराशिव रोड, बोरीगाव.
अं, तुळजापूर आणि उस्मानाबादच्या मध्ये आहे का?
हो हो हो.
धाराशिवच्या मध्ये?
हो हो.
कुठल्या गावात नेमकं काय, म्हणजे मला एवढं थोडंसं ऍड्रेस बरा प्रॉपर सांगा.
बोरेगाव, बोरेगाव.
बोरेगाव का?
हा, कुठून बोलता तुम्ही?
मला फक्त एवढं तुम्हाला सांगायचंय, ते जरा व्हिडिओ तुम्ही ते तसे टाकू नका, ते बकरे बिकरे कापलेले वगैरे व्हिडिओ अजिबात टाकू नका.
बकरे कापलेले नसतात, अडकलेले असतात.
मग तेच ना, अडकून लोकांना जग जाहीर करू नका ना.
भारताच्या बाहेरचे तर तुमच्याकडे येणार नाहीत ना जेवायला. तिथल्या तिथं चाललंय मर्यादित, खूप छान आहे, आम्ही बघतोय. पण कशाला एवढं वरून वरून हात हलवून एवढं सांगता तुम्ही लोकांना?
हा. हा.
एवढं लोकांना का सांगता तुम्ही? आज दहा कापली बकरी म्हणून आज तुमचा व्हिडिओ एवढा व्हायरल झालेला आहे ना तो.
हा.
हा, म्हणून आम्हाला तुमच्या प्रोफाईलवर जाऊन व्हिजिट करावी लागली, डायरेक्ट तुम्हाला कॉल करावा लागला.
हा.
हा, आता डायरेक्ट तुम्हाला तिथे येऊन डायरेक्ट आता तुम्हाला चांगलं तिथं भेटलं पाहिजे आता.
हो, या या.
आ ते उद्यापासून बंद करा व्हिडिओ टाकणे.
हो, सगळ्यांना सांगा, जेवढे महाराष्ट्रात टाकतात का सगळ्यांना सांगा.
सगळे तुमच्यासारखे टाकत नाहीयेत भाऊ.
सगळे टाकतात हॉटेलवाले, सगळ्यांना सांगा.
सगळे तुमच्यासारखे ओरडत नाहीयेत ना दादा.
वरडायचं काय, माझा धंदा आहे, मी धंदा करतोय.
धंदा असं करतात का बकरी कापून?
मग कसा करायचा?
धंदा बकरी कापून करू नका ना.
मग कसा करायचा? बकरी कापून नाही करायचा कसा?
वरडून वरडून बकरी लटकून सांगताय, बकरी आणलेली दाखवताय, कशाला जग जाहीर करता?
अहो पण तुम्हाला नेमकी अडचण काय ती सांगा मला. मी गफरी बकरी आणलेली, अडचण काय?
पशु हत्या गुन्हा आहे, माहित नाही का तुम्हाला?
हा,
पशु हत्या गुन्हा आहे, तुम्हाला माहित नाहीये का?
पशु हत्या कोण आहे? पशु कोणचे? सगळी जणच कापतात की, आम्ही एकटेच कापताव काय?
मग सगळे चोरून चोरून कापतात, तुम्ही कशाला जग जाहीर करता?
हो, चोरून कापायला काय ते काय दुसरं काय आहे का? मी बोकडच कापतोय ना, दुसरं काय कापतोय?
मग पशु आलं ना, ते बोकड म्हणजे पशु आलं ना, तुम्हाला माहित नाही का? आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये पशु हत्या करत नाही.
हा, मग सगळ्या काय करा. हो हो, बरोबर आहे की. काय करा माहित आहे का, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे बोकडं कापतय, जे अडकून ठेवते, जे कोंबड्या कापतय, ती सगळे जे हॉटेलवाले बोकडं कापतात का सगळे या की ब सगळेच बंद करा की मग.
हा, ते चोरून कापतात हो.
चोरून कशाला कोण कापतय?
आपल्या
रील बघत नाव का तुम्ही सगळ्याच्या?
आपल्या हिंदू मध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये पशु हत्या गुन्हा आहे, माहित आहे ना? आपलं आपण गाई मातेला, अं, गोमातेला माता मानतो, माहित आहे ना?
गोमाता, गोमाता आमची देवा देवस्थानच आहे. आम्ही गोमाता कापत ना, आम्ही बकरी कापतो, सगळेच कापतात.
मग बकरी का कापता? बकरी कापू नका, त्यांचा जीव, त्यांचा बळी घेऊ नका.
सगळ्यांना सांगा. हो, सगळ्यांना सांगा. काय करा माहितीये का, महाराष्ट्रात सगळी बकरी कापतात, सगळ्यांची हिडो असतात, सगळ्यांना फोन करून सांगा बकरी काप नका म्हणून.
हा, कुणा कुणाचे नंबर आहे तुमच्याकडे, मला द्या जरा.
घ्या की इंस्टावर नाव हुडकाला ना माझा नंबर.
नाही नाही नाही, हुडकलं नाही. तुमचा व्हिडिओ आमच्या पुढे आला, त्याच्यामुळे आज सकाळपासून म्हणते तुम्हाला फोन करावा करावा.
हा, मग काय करा माहितीये का, इंस्टाला सगळ्यांचे येते व्हिडिओ, सगळ्यांचे बघा.
डायरेक्ट नाही, असं सगळ्यांची नाही बघायची गरज मला. काय तुमचे व्हिडिओ लईच लईच पुढे आले, माझं डोकं काय लागलंय असं.
हा हा, चल या.